Audio Jungle.
कर्नाळ इथं अपघातात तरुणाचा मृत्यू. मुलांना शाळेतून घेऊन येताना उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीनं पालकाला चिरडलं. सुदैवानं मुली वाचल्या. सांगलीपासून जवळ असणाऱ्या कर्नाळ इथं संध्याकाळी पाचच्या सुमाराला उसानं भरलेला ट्रॅक्टर दोन मोठ्या ट्रॉल्या घेऊन सांगलीच्या दिशेनं निघाला होता. कर्नाळ स्टँडहून पुढं मगदूम वस्तीजवळ येताच मागच्या ट्रॉलीचं हुक तुटला. ट्रॅक्टर एक ट्रॉली घेऊन पुढं गेला. मागची ट्रॉलीचा हुक तुटल्यानं रस्त्याकडेनं कर्नाळ हायस्कूल कर्नाळ इथं शिकणाऱ्या आपल्या मुलींना घेऊन त्यांचे वडील अभिजित पाटील जात होते. प्रसंगावधान राखून त्यांनी मुलींना बाजूला ढकलून दिलं. ट्रॉलीचं चाक त्यांच्या अंगावरून गेल्यानं अभिजित पाटील यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांनी चारही मुली वाचवल्या, परंतु स्वतःला वाचवण्यात त्यांना अपयश आलं. मुलीचं दप्तर, डब्याची पिशवी अभिजित पाटील यांच्या हातातच होती. त्यांची मुलगी कर्नाळ हायस्कूल इथं शिकत होती. त्यांना ते दररोज आणण्यासाठी जात होते. त्यांच्या मुलीसोबत शेजारील आणखी चार मुली होत्या. झालेल्या ट्रॅक्टर अपघातात अभिजित पाटील यांचा मृत्यू झाल्यानं गावात हळहळ व्यक्त होतीये. वाहतूक विभागानं, परिवहन खात्यानं आणि कारखाना शासन यांनी ऊस वाहतूक असताना संबंधितांनी काळजी घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून व्यक्त होतीये. कर्नाळ गावात असे अनेक अपघात होतात, त्यामुळे काही उपाययोजना राबवाव्यात. कर्नाळ हायस्कूल कर्नाळचे मुख्याध्यापक म्हणून भावसार पाटील सर यांनी कार्य केले. त्यांच्या मुलाचा हक हकनाक अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्यानं गावामध्ये हळहळ व्यक्त होतीये. Artha Rajya News Marathi साठी पलूस प्रतिनिधी अमर मुल्ला.
आज कर्नाळ गावामध्ये अ, ट्रॅक्टरच्या ह्याच्याखाली एक म- म्हणजे माणूस मुलींना घेऊन घरी चाललेला होता आणि त्याच्या अंगावरनं ते हुक निघून ते अ, त्या ट्रॉली त्याच्या अंगावर गेली आणि अ, मुख्याध्यापक हा कर्नाळ हायस्कूलचे मुख्याध्यापक भाऊसर पाटील त्यांचा मुलगा अ, त्याच्या अंगावरनं ही गेलेली आहे. आणि आता आणि काय बोलू? अ, ही द- ही दुर्घटना वाईट झालेली आहे आणि त्यांना दोन मुली आहेत आणि ह्या गावामध्ये वरचेवर ऊसाच्या गाड्या किंवा ट्रॉली जातात, त्यामुळं ते अपघात होतात. ह्याकडं कारखाना आणि आर टी विभाग यांनी लक्ष दिलं पाहिजे आहे, असं आमचं गावकऱ्याच्या वतीने किंवा माझ्या वतीने वैयक्तिक मत.
आमच्या कर्नाळ गावचा आज एक लहान छोट्या छोट्या दोन मुले आहेत. आज आमच्या कर्नाळ गावचा एक लहान तरुण व्यक्ती मेला आहे आणि रस्ता अरुंद असल्यामुळे सतत सतत तिथे ॲक्सिडेंट होतात. हे रस्ता मोठा व्हावा आणि अपघात कमी व्हावे.
येत असताना अभिजित पाटील रोडवरून चालत असताना दोन मुली घेऊन जात असताना ट्रॅक्टरची पिन तुटून त्यांचा अपघात झाला, जागीच मृत्यू झाला आहे त्यांचा. शासनानं तर यावर लक्ष घालावं. शाळेची मुले सुटले असताना थांबावं इथे वाहनं येत आहेत महत्वाचे.
शाळेच्या वेळात तर वाहतूक बंद करावी, अवघड होणार.
कोण मयत झाले आता?
अभिजित निवृत्ती पाटील.
अभिजित निवृत्ती पाटील.